काय आहे त्या आज नंतर नीट सांगायचा.
तिच्यात लपताय नाही, तिच्यात लपताय नाही.
हा ए हिला पाहिजे थोडा टाइम, पाणी उघडलाय काय करते. 8 वाजून 6 मिनिटं झाले. मंडे आणि सोमवार 5 ऑगस्ट, तरी तारीख लक्षात ठेवा. बायला बाखर देते. तर इकडे बाहेर जायचं आहे, आईने तयारी केली आणि आता आपल्याला जरा प्लास्टिक पायात घालून जातो, जेणेकरून भिजणार नाही जखमा. भिजली ना मग डॉक्टरने सांगले भिजू नको, भिजली का मग जरासा म्हणजे परत ते जखम थोडी मोठी होते ना. कोरडी असली की बरं राहते. बांधायची ना ती दोरी. नमस्कार, मी संतोष गिरे, आदिवासी जीवनाच्या नवीन एका ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. सकाळचे काहीतरी 9 वाजलेत आणि फिरायला आलोय. म्हणजे फिरायला बघा किती लांब आलोय. हे बघा इथं एक 20-30 मीटरवर आपलं घर आहे आणि तिथून इथं आलोय फिरायला. म्हणजे पाऊस उघडला, बरं झालं पाऊस उघडला. इकडे आपली आई आहे आणि संगीत आहे. आपले व्हिडिओ पण येत नाही ना, सो जवळच आपल्याला भाजी भेटले, ranbhaji. ती आळंबी, आळीम काय आहे, आळीम काय म्हणता, alambi काय आळीम, आमच्या म्हणजे एकच आपण भाजी ना, नाव एकच आहे पण वेगवेगळ्या प्रकारची alambichi bhaji राहते. एक मोठी राहते, एक लहान, एकदम लहान राहते, एक खूप मोठी राहते. म्हणजे मीडियम 3-4 प्रकारची भाजी राहते. सो आपल्याला भाजी भेटली तर ती कुठल्या प्रकारची आहे ते पण दाखवतो तुम्हाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपलं जो टायटल टाकलाय ना आपण की नशीब लागते ही भाजी मिळायला. व्हिडिओ कधी अपलोड होतो माहीत नाही. तर आज आहे 5 ऑगस्ट, काल होता 4 ऑगस्ट, रविवार होता, गटारे अमावस्या दिवस होता. आणि आजचा आहे 5 ऑगस्ट, पहिला श्रावण सोमवार. तर ही भाजी आमच्या भागात ना शक्यतो श्रावण महिन्यातच मिळते आणि बरोबर काज भेटले. उद्यापासून म्हटलं श्रावण चालू होत आहे तर मग बरं भाजी निघाले का बघून ये. तर मोठ्या ना तिथून ते आपली जेवढी शेती आहे ना तेवढी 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 पूर्ण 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 फिरायला लावली, पूर्ण सगळी ठिकाणी फिरून आले. पण आणि आई तर कोणी गेलती फिराय? हां, तर आई इकडच्या बाजूला गेलती, आपल्या आई इकडे गेलती आणि मोठ्या आई तिकडे गेलती. तर त्यांना भाजीच भेटली नाही. आणि आपल्या घरी ना मुलगी आलती सकाळी, तर ती आली येता येता रस्त्याला इथं मी जिथं उभा आहे ना तिथंच, तिथं अचानक तिला भाजी भेटली. नशीबच नव्हता काल, काल तसं बघलं तर. आणि काल ते ना पूर्ण ते आणि पूर्ण खणून वगैरे पार नेल ती काढून. म्हटलं आता उद्या तर भेटणारच नाही, गॅरंटी होती, पण तरी भेटली. ए छत्री पटकन, पाऊस आला, पाऊस आला, इडी जत्रा आण ना पटकन उघड.
येडी जत्रा हे बघ, मोबाईलला पाणी पडला. सो व्हिडिओ बनवत आहे आळंबीच्या भाजीचा आणि रेसिपी पण दाखवून या झटपट. इकडे बी जायचं ए पाहिजे थोडा टाइम, पाणी उघडलाय काय करायचं. तर इंट्रो शूट करण्यासाठी मस्त पाऊस उघडला होता आणि आता परत पाणी पडायला लागला.
करून घे.
हा
पाऊस जास्त येईल, पाय भिजवू नको.
हा तर चला तुम्हाला आता भाजी दाखवतो. सगळ्यात आधी थोडेसे फोटो काढून घेऊ, म्हणजे मग ना आपल्याला थंबनेल ठेवता येईल. बघा इथं भाजी आहे, तीनच आहेत, तीनच आहे आणि ते तिकडे पुढं पण आहेत आणि तिकडे म्हणजे असं एवढं पण आधा बांध आहे ना, पूर्ण बांधावर तो एक एक दोन दोन आहेत. आता खुडून घेतो, पावसाळ्याला मला उभा नाही राहत आहेत मेन म्हणजे.
कसं आहे ना ती
खंचन मला नाही उभा राहत. किती लांब राहते
लांब लचक राहते ती.
भारी
हे बघ
एक नंबर. पूर्ण घ्यायची ना, बरेच होईल मग भाजी आपली.
मग.
तिघा चौघांच्या वाटे तुटली उलीशी खणून घ्यायची मस्तपैकी. एक राहायला अजून तिकडे 2-3 ठिकाणी जवळून दाखवतो तुम्हाला. एकदम मस्त आहे भाजी, उपकत नाही नाही आहे
नाही वाटत.
अशीच राहते ती, नाही उपकत. आम्हाला वाटलं थोडीशीच असेल, म्हणजे थोडीशी म्हणजे 10-12च ते भेटतील आपल्या आळंबीचे ते काय सांगते त्याला पीस, पण बरेच आहेत म्हणजे सध्या सध्या तर 10 झाले असतील ना त्याच्यात. आणि हे अजून 3 आहेत, 13, आणि तिकडे अजून 2-3 आहेत, इथं अजून आहेत आणि ते खणून काढायला लागते. मस्त भेटली बऱ्यापैकी भाजी होईल आपली, तेवढ्यांची होईल. आम्हाला गॅरंटी नव्हती का परत भेटेल, कारण ते एकदा जर त्या भाजीला हात लावला ना कधी भाजी परत नाही तिथे त्या जागेवर उंगवत. पूर्ण निघले,
हा पण
मस्त निघले ना.
6, 7,
7 बरेच आहे मग.
8 आहेत, 8
हां मग ते गवतात यार अजून ते तिकडं
ठिकाणी 8 होत.
ते उपकलाय अर्धी बघ. हा हे उपकले असते ना हो.
नाही सगळीच नाही होत.
हा नाही का?
ज्या मोठाले असली ना
हां पण ते मोठाले होतील ना, ना होत.
नाही होत.
ए येडा बाई ते दाखव ना दोन प्रकारचे ते पूर्ण नको उचलू, दाखव ना वेगवेगळे दोन प्रकारचे. मला हातात छत्री धरले ना. काय फरक आहे दोघांच्यात?
एक छत्री आहे,
हा छत्री मग पावसाला घे, नीट सांगायचा.
एक छत्री आहे आणि एक तिच्यात लपताय नाही, तिच्यात लपताय नाही.
हा लपताय नाही. तर ही बघा आपण म्हणतो सुरुवातीला दाखवलं तुम्हाला. ही बघा एकदम म्हणजे अशीच आहे ती, उपकली नाही आणि ती तेवढीच आहे. आता मोठी जर झाली ना तरच असे छत्री होते त्याचे बघा.
बाकीचे बारीक
आणि बारीकीचे लहान असले ना मग त्या छत्री नाही होत. तर दोन्ही पण खायला आता खाऊ शकतो, असं काय नाही.
तुम्ही ना खायजा वावड्या ती.
नाव आहे पाय दुखवतो मग खाऊ नको, माहित आहे ना रट्टा कसं भेटतं मग.
मग काय.
नाही.
नाही.
झाले.
आणि आता जातोय घरी. किती लांब घर आहे बघा ते तिथं <laughs> जवळ आहे एकदम. आणि नशीब आहे का एवढं जवळ भाजी भेटले ना, तर कितका रानात फिरायला लागते ना तरी भेटत नाही ना बाय.
नाही.
आणि तसं आहे ना, काल भरपूर आम्ही गवसली पण तरी भाजी नाही भेटली आम्हाला. आणि आज भेटली ते लगेच नशिबाने. हा आहे का मग आहे का नाही खात, आवडत नाही आणि खायला नाही तर हा चौघात जण आहेत आपण खायला. आणि चौघांना मस्त 5-5 पीस तर येतील, भारी भाजी होईल.
बारीक करायला लागल.
हा बारीक कराय पण मग एक सांगायला 5-5 पीस येतील ना.
हा,
पहिलं एक वर्षी पण आपण आळंबीच्या भाजी व्हिडिओ बनवता पहिल्याच वर्षी युट्यूब चॅनलच्या ना तेव्हा, पण ती एकदम बारीक होती, ती मस्त लागत नाही.
ती बारीक आहे. नाही, सगळं चांगलं चालतं पण
एक नंबर alambichi bhaji आमची सगळ्यांची घरात सर्वांची फेवरेट आहे. आता प्रत्येकाची रेसिपी बनवायची पद्धत वेगवेगळी असते आणि आमची वेगळी आहे. सो आता आम्ही कशी बनवतो ना ते तुम्हाला दाखवतो. एकदम साधी सोपी पद्धत पण एक नंबर लागते. काय मसालाच बनवायची
जशी बनवली तशी
मग आज मसालाच बनवू जाऊ दे. चिकन मटन मच्छी सगळा फेल आहे. व्हिडिओ नव्हता बनवणार पण भाजी भेटली नशिबाने, सो म्हटलं बनवून घेऊया. तिथे जिथं राहिले ना थोडी थोडी भेटते का नाही माहीत नाही. एवढा गवत आहे आणि गवताची एकदम आतमध्ये लपलेली आहे भाजी. खणून काढायची जेणेकरून ना तुटत नाही. तुटली तर मग अर्धी भाजी खालू जात ना, हा वाया जाते ना.
वाया जाते ना. मग
आणि या नाही होत ना ती अशी ते जागी परत नाही म्हणजे त्या कांद बिंद काय नाही ना, कांदही नाही आमच्याकडे.
नाही. हा, काय
ती मग आता समज बाजारात वपा येते ते फोटो.
ती दुसरी ती शेती करता ना त्याची आळंबीची, ती नाही, ती एवढी खास नाही लागत. ही रानभाजी आहे, गावठी भाजी एकदम.
ही भाजी आणि ती भाजी फरक फरक
हा बराच फरक आहे. सो जेवढी भेटाय तेवढी भेटली. आता आता घरी जाऊ आणि साफ करू आणि मग भाजी बनवू मस्तपैकी.
ते करून आणले शिवराम भावना वर येतून ते गेले होते.
गेले होते ना तिकडे जाऊ ना, तिकडे जाऊ ना काल तिकडे काल जाऊन आले.
अरेच हा काय सांगत माशाचा काय?
अरे एटळी राहते ना अशी ते माश्याला टोचायची, मग
हा थांब धुवू नको काय दुसरं. हा
माशाला नाही गळालं.
गळालं टोचायची, मग
<laughs>
ही नाही, ती दुसरी राहते.
ती दुसरी राहते का?
ती एटळी मग त्याला ना मास एटळासारखं येता.
हा आळंबीच्या बायच्या बुडाला आयल काय तर भेटले आहे डायरेक्ट खणून काढले ना.
काय नाही खंडे वावरुळाची माती कशी मुंग्याचं, हा मुंग्याची वारुळ त्याच्यासारखी माती त्याच्यावर तयार होते ही भाजी, अचानक तयार होते.
काय आहे मुंग्याचा वारुळ. हा हा ते सारखी माती आहे. हे बघा वारुळाची माती राहते ना मुंग्यांची. हा एकदम सेम टू सेम आहे ना.
मग वारुळाची मातीसारखी माती
वारुळाची माती राहते ना ते त्याच्यावर
त्यातच
आतमध्ये तयार होते आणि त्याच्यातून ही
तयार राहते, त्याच्यावर मग हे निघते. साफ कशी करायची मडे?
हा
कशी करायची आता? हे 2-3 पाण्याने धुवायला लागेल चांगली नाही का ना.
साफ नाही ना, तू भिजात भिजात घालायचं ना,
पाण्यानं
हा भिजात घालायला घेतली
भिजत
भिजात म्हणजे
म्हणजे माती विरायसाठी विरघळायसाठी.
पाण्यात टाकायची.
मग अशीच ठेवून द्यायची.
हा थोडा वेळ ठेवायला लागेल.
आता धुवून घ्यायची आणि मग तशी ठेवून द्यायची.
नाही, धुवायची नंतर आणि तशीच ठेवायची ही माती.
हां तशीच ठेवायची. मग काय काय वाहतं
मग ती माती भिजल पटकन साफ होईल ना ती.
असं आहे का?
एका पाण्याने धुवून घेतली आणि आता दुसरं पाणी ना अजून एक टाइम.
हम्म.
ते ह्या राहत वावरुळ राहत त्यात आतून अशी येटोळा निघता.
हां
मग ह्या अशी एकात एक गुतेली एवढे असा याकूस राहत मिठा दसा आणि तेव्हा वर सतरा येता पण ती याच्याहून ती वाताड.
हां. सो भाजी घेऊन घरी आलोय, इकडं साफ करायची आता भाजी आणि मग मस्त त्याची एकदम चवदार रेसिपी झटपटपणे बघू आपण.
सोमवार.
आपली भाजी मस्तपैकी साफ करून झाले, 2-3 पाण्याने धुवून घेतली मस्त. आणि आता ती कापायची आहे, कापायची म्हणजे बारीक करायची आणि ती हातानेच करायला घेतली आहे ना. इकडे आपली चूल आहे आणि हे बघा भाजी मस्तपैकी बारीक करून घेतले आईने थोड्या वेळापूर्वी. आणि आता भाजीच्या रेसिपीसाठी काय काय लागते बघू. काय काय घेतलं आहे?
धना आहे धना.
धने, नंतर हे काय किती 4 नाही 5 कांदा, म्हणजे जशी भाजी असेल तसं कांदा, नंतर खोबरा सुका काय वल्ला आहे, हां वल्ला भेटला वल्लाच घ्या आता.
4-5 कांदे, खोबरा आहे. हा. वल्ला नाही भेटत टायमावर, मग सुका घेतलाय.
टमाटे आणि इकडं आपल्या शेवटचा काय काय आहे, तेजपत्ता आहे, तेजपत्ता, इकडे लवंग आहेत आणि इकडे काळी मिरी आणि दालचिनी बस.
टमाटे एक दालचिनी. टमाटा आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं.
आणि आता काय करायचा,
आता धन्याने खोबरा मधून घेतो ना एक एक कप.
ओके, तर म्हणजे आता एक एक वस्तू जराशी गरम करून घ्यायची त्यावर, खरे कढीत त्यावर कशावर गरम करून घ्यायचा.
एक एक कोरडाच भजला, त्याच्यात थोडा तेल टाकायला लागेल.
आणि टमाटे त्यातच टमाटे आणि कांदा आणि थोडासा तेल गरम करून घ्यायचा, थोडासा लालसर करून घ्यायचा.
टमाटे, कांदा. हा लालसर असं थोडा लालसर.
आज मसाल्यातली भाजी करायची. ते मागं साधी केली ना पहिल्या वर्षी आपल्याला
ती साधी करते, ती अशी सुकी करायची असल्या ती मसाल्यात होते, पण मग आपल्या मनावर कसं करायचे.
पण मग
ही पातळ भाजी करायची आपल्या रश्याची.
रश्श्याचा कालवण करायचा मस्त पैकी.
बरं.
काय
हो, आदिवासी आहेत. ही लाल मिरची, हळद आणि कांदा लसूण मसाला, भाजी मसाला करते ना एकाच चमचा.
हा बस. अजून काय आहे? भाजी मसाला सगळा काढून ठेवला म्हणजे टाकाय पटापट सोपा. आणि त्या वाटाण आणि इकडे खड अख्खा मसाला, ते वाटत काय ते अद्रक लसूण सगळं तयारी करून दिली.
हा या वाटण, खोबरा, धन्या, कंजे अद्रक लसूण.
आता सुगरण रेस काय सांगा, कुक कुक अजून ना गो
कुक संगीता
काय केला इकडे सांगायचं आहे की काय काय टाकला त्या,
काय नाही, तेल टाकलं ना,
तेल टाकला कवा टाकला,
कढई टाकलं.
सगळं टाकलं.
हां इकडे बघून सांगायचा.
<laughs> कधी लाज ते
त्यात काय राहतं?
काय हातात
कढीपत्ता.
सांगाल कोण?
तेजपत्ता, तेजपत्ता आणि कढीपत्ता.
तेजपत्ता आणि कढीपत्ता संघाच टाकायचा.
त्या टाकू का?
खरी येडी आहे हा. अख्खा मसाला आणि कढीपत्ता. हा सांगत जा ना.
<laughs> आता लक्षात नाही आता.
वाटी घेतली का वाट सांग लक्षात काय वाटी घेतली का सांगायचा वाटीत काय आहे? तर अद्रक लसूण टाकला का ही सांगत नाही. आणि आता अद्रक लसूण पेस्ट तर बघून घ्या. आपण थोडीशी आज ना जरा या केले ना रेसिपी थोडी चांगल्या पद्धतीने केली, एकदम कालवण करायचं आहे, एकदम चिकन मटन सारखं कालवण करायचं आहे.
रस्सा बनवायचा आहे ना.
सो त्याच्यामुळे थोडीशी मेहनत जास्त घेतली, नाही तर एकदम साधी सोपी पण बनवता येते. एवढा मसाला आहे, थोडासा पिवळा झाला, जळू नको त्या कडू लागू ना.
पिवळा म्हणजे
ती बघ मिरची टाकले, चांगला नाही. आता
मसाला.
वाटण.
वाटण मसाला नाही, वाटण सांगायचं, वाटण वाटेला आपण ना मिरची टाकली, त्यानंतर वाटण टाकलाय का. अजून बाकी आहे मसाला. हा मस्त वास आलाय.
भारी आलं.
आता टाकला मीठ, हे काय सांगत नाही त्याच्यामुळे मग आता मीच सांगतो काय काय टाकला त्या. लास्ट टाइम व्हिडिओमध्ये परत नाही येईल व्हिडिओमध्ये घ्यायचा रेसिपी बनवताना. आता आपण आईला सांगू नेक्स्ट टाइम आलं.
मसाला टाकू का?
मला माहीत आता का सुगरण तू आहे ना, तुला माहीत काय काय टाकायचं त्या. टकव का नाही काय टाकायचं त्या सांगायचा, त्या टाकायचं नाही टाकायचं तुझा बघ काय आहे त्या. आज नंतर कांदा लसूण काय, कांदा लसूण मसाला. हा कांदा लसूण मसाला,
मेकअप मसाला.
नंतर हा हा सब्जी मसाला, मटन मसाला तर तो टाकायचा आहे, कारण तर भाजी आपली जी आहे थोडीशी मटनसारखी होते लागते ना, सो मटन मसाला पण टाकलाय.
मसाला सब.
हां बघू ट्राय करून. तर जेमतेम 5 ते 7 मिनटं झालेत ना.
हम्म.
हां वाटण आपण भाजायला घेतले, म्हणजे एकदम मस्त फ्राय करून घेतलंय. 5 ते 7 मिनटं झाला, कच्चं नाही राहिलं पाहिजे. आणि आता आपली भाजी टाकायची पाळी. दाखव ना, जाऊ द्या, हे दाखवली नाही लगेच टाकून दिली तर झाली. आता टाकली आपली ही भाजी मस्तपैकी. पाणी नाही टाकला, मग आपण वाटणवरती पाणी नाही टाकला, आधी भाजीच परतून घ्यायची, जेणेकरून सगळा मस्त व्यवस्थित मसाला भिनला पाहिजे त्याच्यामध्ये.
हळद टाकू का?
नंतर मग पाणी टाकायचा आणि आपली हळद. कोरडाचा आधी मसाल्यामध्ये मस्तपैकी या करून घेतला, आपली भाजी परतून घेतली. आहा भारी एकदम. व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला भाजी दिसते पण स्मेल एक नंबर आलाय, मस्त वास सुटलाय.
आणि आता नंतर पाणी ना गरम करून ठेवलं आहे का?
हो.
तर पाणी गरम करून ठेवलं होतं आपण आधीच भाजीसाठी. सो गरम गरम पाणी गरम गरम भाजीमध्ये, एक तर भाजी गरम असते, मसाला वगैरे गरम असतो, त्यात गार पाणी टाकल्यानं चव निघून जाते. किती पाणी ठेवायचं आहे?
एवढा एवढा ठेवायचा.
आणि डाळ नाही करेल मग याचा रस्सा.
नाही, त्याचाच रस्सा.
हा हा, म्हणजे आपण ज्याप्रमाणे चिकनचा रस्सा किंवा चिकन भात खातो ना, त्याप्रमाणे आज alambi आणि भात. किती मिनटं लागेल शिजायला?
10 मिनिटात शिजत.
10 मिनिटात शिजून. सो आपली भाजी 10 मिनिटात तयार होईल. सगळं झालंय आणि एक शेवटी आता नंतर कोथिंबीर टाकायचे राहिले. सो आता भेटतो 10 मिनिटात जेवायच्या वेळेस. दुपारचे 12 वाजलेत आणि आपला दुपारचा आता जेवणाचा टाईम. तर आज आहे भात, चपाती, इथे वालाची भाजी, 2 दही वडे गोड खाण्यासाठी, आणि इकडे मेन आपला अळंबीच्या भाजीचं कालवण केलं आहे. नॉर्मली सगळे कोरडी भाजी करतात, पण आम्ही कालवण केलं आहे मस्तपैकी. सो आता खाऊन बघतो कशी लागते आणि मग तुम्हाला पण सांगतो.
बाबा भाज्या ना,
सो सगळ्यात आधी फक्त भाजीच खाऊन बघू. वा, एक नंबर झाले.
हम्म.
बाबा भाज्या ना.
थिकनेस बघा काय मस्त आहे, घट्ट आहे एकदम.
कडला का?
मसाला करून. हम्म. बारीक भेटाय पाहिजे बारीक.
मस्त झाले एकदम.
नाही ना.
आपला मटणाचा कालवण कसा,
हा, मग ते मसाला करूनच ही भाजी करायला.
त्याच्यापेक्षा बारीक.
भारी झाले.